एस एन न्यूज बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
अयोध्येतील राम मंदिर भूमिपूजनाच्या घोषणेनंतर राजकीय वर्तुळात त्याचे पडसाद उमटायला लागले आहेत. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी मंदिरे बांधल्यानंतर करोना आजार जाईल का असा अप्रत्यक्ष टोला पंतप्रधान मोदी यांना लगावल्याच्या निषेधार्थ सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने जय श्रीराम लिहून असे असंख्य पोस्टकार्ड पाठवून त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला.
कोरोनामुळे देश संकटात सापडला असून त्याचा जनतेला अनेक गोष्टीचा सामना करावा लागत आहे. या संकटात सापडलेल्या नागरिकांना कसं बाहेर काढायचं याबाबत विचार न करता काही जण मंदिर बांधून कोरोना जाईल म्हणून त्यांनी राम मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला असावा, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी केल्याने असंख्य हिंदुत्ववादी जनतेच्या भावना दुखावल्या असल्याचे मत व्यक्त करत सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या वक्तव्याचा निषेध म्हणून मंगळवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी खासदार शरद पवार यांना पत्राद्वारे जय श्रीराम असा उल्लेख करत ते पत्र पोस्टाद्वारे त्यांना पाठवून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच या पत्रावर केवळ हिंदूंच्या मंदिरांना विरोध का करता असा सवालही या पत्राद्वारे करून अनोखे असे आंदोलन छेडण्यात आले. यावेळी अशा मजकूर असलेले असंख्य पत्र हे पोस्टाद्वारे त्यांना पोहोचवण्यात आले. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, उपतालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, किशोर देशमुख, प्रकाश आव्हाड, सचिन गोळेसर, अतुल गुजराती, सोनल हामगे, शरद जाधव, प्रतीक धारणकर, विजया दराडे, रवी नाठे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, सार्थक गोसावी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आदरणीय शरद शरदचंद्रजी पवार साहेबांनी राम मंदिरावर जे चुकीचं वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्याचा मी आधी प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. पाचशे वर्षानंतर जे अयोध्येचं श- श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये रामलल्ला विराजमान होता ते कोणाच्या तरी पोटात दुखू राहिलं. ते पोटात दुखल्यामुळं श्रीरामांचं अस्तित्व काय आहे, श्रीराम काय आहे, शरद पवारांना कळलं पाहिजे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने त्यांना दहा लाख पत्र पाठवण्याचा विश्वविक्रम आम्ही करणार आहोत. त्यांना पण श्रीरामाची आम्ही ताकद दाखवून देणार आहोत, श्रीराम कोण आहे ते.
साहेब यांनी जे अ, राम मंदिराबाबतचं नुकतंच जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. प्रभू श्रीराम हे <coughs> हिंदूंच्या हिंदूंच्या मा मनात प्रभू रामाचं हजारो वर्षाचं वर्षापासून एक अ, आदरणीय म- मोठं स्थान आहे, आमचं दैवत आहे ते. तर हे अतिशय चु- चुकीचं आहे, ते याच्याबद्दल मी निषेध व्यक्त करतो. आणि आम्ही हे अ, सर्व बी जे पी युवा मोर्चाच्या वतीने अ, प- पवार साहेबांना या जय श्रीराम नावाचे पत्र पाठवून आमचं निषेध व्यक्त करतो.
नमस्कार, मी गौरव मोरे, सिन्नर तालुक्याच्या सिन्नर तालुका सरचिटणीस च्या वतीने श्री शरदचंद्र पवार साहेब यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. त्यांनी जे प्रभू श्री रामचंद्राबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही सर्व पदाधिकारी वर्ग जाहीर निषेध व्यक्त करतो.
आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी जे प्रभू श्रीरामांवर जे वक्तव्य केलं आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो. महाराष्ट्रातून युवा मोर्चाच्या वतीने दहा लाख पत्रक पाठवून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
तालुका भाजप भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरणीय सं शरद पवार साहेब यांच्यासाठी आपल्या संपूर्ण सिन्नर तालुक्यातून दोन हजार पत्र आम्ही इथे पाठवत आहोत. वास्तविक पाहता आपल्या राम जन्मभूमी ही हिंदूंची आस्था असणारी भूमी आहे. जिथे रामाचा जन्म झाला त्या ठिकाणी राम जन्मभूमी ही असणं गरजेचं असताना आणि आज सुप्रीम कोर्टाचाही निकाल हा राम जन्मभूमीच्या बाजूने लागलेला असताना त्याला विरोध करणे हे कितपत योग्य आहे हे आज शरद पवार साहेबांच्या सारख्या लोकांना हे शोभत नाही. आणि एक हिंदूंच्या आस्थे आस्थेविषयी त्यांनी जो प्रश्न निर्माण केला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही आज सिन्नर तालुक्यातून दोन हजार पत्र आम्ही पाठवत आहोत आणि तो कार्यक्रम आज आपल्या इथं संपन्न झाला आहे. तरी या निषेधाचा त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावे आणि आपले शब्द जे आहेत ते परत मागे घ्यावे एवढे आम्ही आवाहन करतो.